Kolhapur शहराचं मुख्य प्रवेशद्वार असलेल्या तावडे हॉटेल परिसरात अनेक विक्रेत्यांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलं होतं. त्यामुळे या रस्त्यावर वारंवार वाहतूक कोंडी व्हायची. महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी विभागानं शुक्रवारी व्यापक मोहीम राबवून तावडे हॉटेल चौक ते स्वागत कमानीपर्यंतची सर्व अतिक्रमणं काढली. त्यामुळे या रस्त्यानं मोकळा श्वास घेतला.
कोल्हापुरातील तावडे हॉटेल चौक ते स्वागत कमानीपर्यंत अनेक विक्रेत्यांनी रस्त्याच्या दुतर्फा अतिक्रमण केलं होतं. केबिन, टपरे आणि शेड उभारून अनेक व्यवसाय सुरू झाले होते. त्यामुळे वारंवार वाहतूक कोंडी व्हायची. दिवाळीच्या कालावधीत गांधीनगरला खरेदीसाठी जाणाऱ्यांची संख्या वाढते. अशावेळी रोज या रस्त्यावर वाहतूक कोंडी होऊन वाहनधारकांना मनस्ताप व्हायचा. अखेर Kolhapur महानगरपालिकेला जाग आली आणि शुक्रवारी अतिक्रमण विरोधी विभागानं सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवली. पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या सहाय्यानं 15 टपऱ्या, काही झोपड्या आणि चिकनची दुकानं हटवण्यात आली, तर अनधिकृत केबिनचं अतिक्रमण काढण्यात आलं. महापालिकेच्या या धडक कारवाईमुळे तावडे हॉटेल चौक ते स्वागत कमानीपर्यंतच्या रस्त्यानं मोकळा श्वास घेतला.